आपल्या घरी मी तर हजारालाई आहे भारी. हलकी वाटले तुला माझी भावजय नारी. हलकी वाटले तुला माझी भावजय नारी. भाऊ घेतो चोळी भावजय तेथे आली. रुपयाची चोळी तिने पाऊली कमी केली. रुपयाची चोळी तिने पावली कमी केली. गावावरून गेला बंधू नाही घरी आला. कोणत्या गोष्टीचा राग बंधूला माझ्या आला. कोणत्या गोष्टीचा राग बंधूला माझ्या आला. माळ्याच्या माळ्यामंदी उंच झाडाची वीण. जशी भावाची बहीण पाहे मागे वळून वळून. जशी भावाची बहीण पाहे मागे वळून वळून. बहीण भावंड एका भाकरीचा काला. ऐक माझ्या भाऊ राया एका कुशीत जन्म झाला. ऐक माझ्या भाऊ राया एका कुशीत जन्म झाला. वाटण चालली वाण्या बामणाची जाळी. त्याच्याच ग मेळ्यामंदी बंधू माझ्या वनमाळी. त्याच्याच ग मेळ्यामंदी बंधू माझ्या वनमाळी. सूर्य नारायणा तापू नको रे घाई घाई. बंधू राजाने माझ्या छत्री नेली नाही. बंधू राजाने माझ्या छत्री नेली नाही. बहीण भावंड एका येलाची वाडक. आल्यात भावजया नाही राहिली वडक. आल्यात भावजया नाही राहिली वडक. बहीण भावाची जाळी सांगा कशाने तुटली. बंधूला माझ्या बाई राणी आभांड भेटली.
बंधूला माझ्या बाई राणी भांड भेटली. आई बापाच्या राजामंदी गुळाच्या गुड भेल्या, भावाच्या राज्यात बहिणी पेड्यावरून गेल्या. भावाच्या राज्यात बहिणी पेल्यावरून गेल्या. आई बापाच्या राजी मोठ मुकाट मुलूक, भावाच्या राजी खोलीला मोठ कुलूप. भावाच्या राजी खोलीला मोठ कुलूप. बापाच्या राजी खालसिक्यावरल दही, भावजाच्या राज्यात ताकलाई सता नाही. भावजाच्या राज्यात ताकलाई सता नाही. भाऊ घेतो साडी चोळी भावजय डोळ मोडी, सांगते शिप्या दादा खणाची घाल गडी. सांगते शिप्या दादा खणाची घाल गडी. दळण दळाचा कधी कंटाळा नाही आला, माऊली माझी बया जन्म वाघिणीने दिला. माऊली माझी बया जन्म वाघिणीने दिला. सासूरवासिनी सया निघाल्या उन्याच्या, आई बापा विना भाऊ भाव जाया कोणाच्या. आई बापा विना भाऊ भाव जया कोणाच्या. सासूरवासिनीची गमला येते लईकीव, सासरी लेक माझी तिच्या पाशी माझा जीव. सासरी लेक माझी तिच्या पाशी माझा जीव. सासूरवासिनी बाया बसा माझ्या वसरीला, तुझ्याच सीनाची लेक माझी सासरला.
तुझ्याच सीनाची लेक माझी सासरला. मायेलच मालूम किती काळ झाले घाव, लेकीच्या सुखाले नाही बाजारात भाव, लेकीच्या सुखाले नाही बाजारात भाव. जन्म घेशील दारी लागला जिवाळा मनाले, काळीज धक धकलं बाई तुया चिंतेने दिवसाले, काळीज धक धकलं बाई तुया चिंतेने दिवसाले. पोटी सामवता मायला विचार पडले भारी, नको येऊ बाई ते होण्या अबला नारी, नको येऊ बाई ते होण्या अबला नारी. नारीला म्हणते कोणी शक्ती कोणी आदिमाय, पण जन्म घेताच बनते दुबळी गाय, पण जन्म घेतेच बनते दुबळी गाय. लेकरावानी लेकीला नाही प्रेम धैर्याची चादर, लेकीले पाहून फुटते काळजाचा उदर, लेकीले पाहून फुटते काळजाचा उदर. बापाचा घर का राव नवराचा घर, लक्ष्मणाची रेखा तिच्या पुऱ्या जीवनभर, लक्ष्मणाची रेखा तिच्या पुऱ्या जीवनभर. रावणासारखे भिक्षुक दीक्षा मागतात दारोदारी, उदरी नको कन्या हिरीत बसवून बसल्या नरनारी, उदरी नको कन्या हिरीत बसवून बसल्या नरनारी. धडून नारी भाजते भाकरी रोज ताव्यावर, माणसाची जात लबाडी नजर त्याची शिक्यावर, माणसाची जात लबाडी नजर त्याची शिक्यावर. मैना लाग पोचाया बाप भाऊ मागे पुढे, बाप भाऊ मागे पुढे, बाप भाऊ मागे पुढे. सासरला जाते बहीण लाडक्या भावाची, लाडक्या भावाची बहीण लाडक्या भावाची. लेक जाते सासरला ओटी भरते गव्हाची, भरते गव्हाची ओटी भरते गव्हाची. सासरला जाते मैना माझी लाडे कोळे, माझी लाडे कोळे, मैना माझी लाडे कोळे. लेक जाते सासरला आई लेकी ज भेटती, लेकी ज भेटती, आई लेकी ज भेटती. कोरड्या नदीला जसे पाजर फुटती, पाजर फुटती, जसे पाजर फुटती. लेक जाते सासरला आई लेकी पडे गळा, लेकी पडे गळा, आई लेकी पडे गळा. कोरड्या नदीचा पाजर वाई गळगळा, वाई गळगळा, पाजर वाई गळगळा. सासरी जाताना बाईला उशीर लागला, उशीर लागला, बाईला उशीर लागला. उंबरठ्यापासून मैनाला गईवर दाटला, गईवर दाटला, मैनाला गईवर दाटला. सासरी जाताना हिला माहेरी राहू वाटे, माहेरी राहू वाटे, हिला माहेरी राहू वाटे. सांगते ग भावाला आई तुझ्या अंगी रे लावते, भावाला ग अंगी रे लावते. सासूचा सासूरवास नंदा करतील तिळ तिळ, करतील तिळ तिळ, नंदा करतील तिळ तिळ. लाडकी ग माझी लेक तू तर मनामधी सोस, मनामधी सोस, लेक मनामधी सोस. दुबळा ग भरतार याला दुबळ म्हणू नाही, दुबळ म्हणू नाही, याला दुबळ म्हणू नाही. श्रीमंत आई बापावर आपली सत्ता नाही, सत्ता नाही आपली बाई सत्ता नाही. आईची शिकवण ऐकून घे ग बाई लेक, ऐकून घे ग बाई लेक, ऐकून घे ग लेक.
परण्या पुरुषासी बोलू नये एकाएकी, बोलू नये एकाएकी, बोलू नये एकाएकी. सासरची गोष्ट ग माहेरला सांगू नाही, माहेरला सांगू नाही, माहेरला सांगू नाही. समरथ आई बाप यांचे मन मोडू नाही, यांचे मन मोडू नाही, मन मोडू नाही. आपल्या घराण्यात उलटून जाब ग नाही, जाब ग नाही, उलटून जाब ग नाही. मांडीचा पाळणा डोळ्याचा केला दिवा, डोळ्याचा केला दिवा, बाई डोळ्याचा केला दिवा. माय माऊलीचा ग माझ्या उपकार फेडू केव्हा, उपकार फेडू केव्हा, बाई उपकार फेडू केव्हा. नऊ महिने गवज असं वागविल माझ, वागविल माझ, वज वागविल माझ. हरण माय बाई लक्ष्मी नाव साज, लक्ष्मी नाव साज, बाई लक्ष्मी नाव साज. बापाच उपकार कासी केल्यान ग फीट, केल्यान ग पीठ, कासी केल्यान ग फीट. माय बाईच ग माझ्या हरणीच कष्ट मोठ, हरणीच ग कष्ट मोठ, माझ्या हरणीच ग कष्ट मोठ. बापाजी माझ्या बाई काशी खंडाची ग ऋषी, खंडाची ग ऋषी, काशी खंडाची ग ऋषी. माय हरण ग माझी विष्णुपदाची तुळशी, विष्णुपदाची तुळशी, माझी विष्णुपदाची तुळशी. बापजी माझा बाई काशी खंडाचा गवड, खंडाचा गवड, काशी खंडाचा गवड. हरण माय बाई त्रिवेणीच पाणी गोड, पाणी गोड, त्रिवेणीच पाणी गोड. बापजी माझा वड माय बाई ग गोदन, माय बाई ग गोदन, माय बाई ग गोदन.
काशीची वाट जाती दोन्ही झाडाच्या मधून, दोन्ही झाडाच्या मधून जाती दोन्ही झाडाच्या मधून. प्रपंच करुनी ग परमार्थ केलं दोन्ही, परमार्थ केलं दोन्ही, परमार्थ केलं दोन्ही. असं माझं माय बाप मोक्षांचं झालं धनी, मोक्षांचं झालं धनी, मोक्षांचं झालं धनी. दळण कांडणाला आहे बाया बळ माझ, बाया बळ माझ, आहे बाया बळ माझ. माय बाईनं घातलं गुढीमधी जायफळ, गुढीमधी जायफळ, गुढीमधी जायफळ. हरण माय बाई वाघिणी ग दूध तुझ, वाघिणी ग दूध तुझ, वाघिणी ग दूध तुझ.